देवगड तालुक्यातील दाभोळे सरपंच श्रीकृष्ण अनंत अनभवणे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत ओम गणेश निवासस्थानी कणकवली येथे भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला. भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी सरपंच श्रीकृष्ण अनभवणे व त्यांच्या समवेत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये स्वागत केले. यावेळी दाभोळे सरपंच श्रीकृष्ण अनभवणे यांच्या समवेत प्रदीप कुळकर, विनायक तेली, नरेश कुळकर, संदीप कुळकर, विवेक कुळकर, वसंत मालपेकर, पंकज कुळकर, किशोर चव्हाण, राजेश राऊत, सूरज धुरी, गोपाळ मुळये, विनायक राऊत, मनोहर राऊत, रवींद्र राऊत, ज्ञानेश्वर राऊत, संदीप राऊत, संतोष राऊत, राजेंद्र राऊत, जयेश थोटम, पप्या घाडी आदींनी प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, तालुका अध्यक्ष संतोष किंजवडेकर, नंदू देसाई, प्रदीप देसाई, शशिकांत गोठणकर, पिंटू लाड गावकर, उमेश गोठणकर आदी भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
मी श्रीकृष्ण अनभवणे, देवगड दाभोळे सरपंच. आम्ही अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. राणेसाहेबांसोबत आम्ही पूर्वी काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची जी पद्धत आहे ती आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत होती आणि आमचं जो काही सपोर्ट होता तो त्यांना होताच, पण आता आम्ही प्रत्यक्ष त्यांच्यासोबत उतरून त्यांच्या जे काही कामकाज आहे ते त्यांचा हात बळकट करण्यासाठी आज आम्ही त्यांच्यासोबत मैदानात उतरलो आहोत. आणि आमची जी काही विकास कामं असतील, गावाची असतील, तर ती सर्व कामे त्यांनी मार्गी लावण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत.